मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे विभाग 5 उपयोजित लेखन. उपयोजित लेखन मतलब म्हणजे रायटिंग स्किल. यामध्ये 3 प्रश्न येतात, अ, आ, ई. तर पहिला अ वाला प्रश्न आपण अगोदर बघूया. या ठिकाणी पत्र लेखन 6 मार्क्स, यामध्ये 2 पत्र येतात, मागणी पत्र, विनंती पत्र लिहा किंवा विनंती पत्र लिहा, किंवा या ठिकाणी एक 1/3 पॅराग्राफ असतो त्याचा सारांश लिहायचा असतो. जो अनसीन पॅसेज आपण पहिल्या पॅराग्राफ मध्ये बघितला, अनसीन पॅसेज 4 मार्काचा, तर या ठिकाणी अनसीन पॅसेज जो असतो त्याचा 1/3 सारांश लेखन लिहायचा असतो. एकतर पत्र लिहा या विनंती पत्र लिहा, दोन्ही मधून कुठलाही एक, किंवा 1/3 सारांश लेखन जो अनसीन पॅसेज असतो त्याचा 1/3 पॅराग्राफ लिहायचा असतो. म्हणजे 100 शब्दाचा जर पॅराग्राफ असेल तर तो आपल्याला 33 शब्दामध्ये लिहावा लागेल. तर अशा प्रकारे याला 6 मार्क्स असतात. त्यानंतर प्रश्न पाचवा आ, यामध्ये 3 टॉपिक असतात, 1, 2 आणि 3. यामध्ये कथालेखन, बातमी लेखन आणि जाहिरात.
तर अशा प्रकारे
हे 3 प्रश्न पाचवा अ मध्ये 6 मार्क्स, प्रश्न पाचवा आ मध्ये कथालेखन, बातमी लेखन आणि जाहिरात लेखन, या 3 पैकी कुठलेही आपल्याला 2 लिहायचे असतात, त्याला 10 मार्क्स मिळतात. या 3 पैकी कथालेखन लिहा, बातमी लेखन, बातमी लेखन म्हणजे रिपोर्ट रायटिंग, कथालेखन स्टोरी रायटिंग, जाहिरात लेखन म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंट. तर या 3 पैकी कुठलेही 2 लिहायचे आणि एक प्रश्न हा 5 मार्काचा, तर 2 प्रश्न हे 10 मार्काचे या ठिकाणी असतात. तर या ठिकाणी प्रश्न पाचवा ही या ठिकाणी आपण बघूया निबंध लेखन. तर मित्रांनो, निबंध आपल्याला 3 टाईपचे निबंध येतात. एक वैचारिक निबंध असतो, दुसरा प्रसंग वर्णन आणि तिसरा आत्मकथा. अशा प्रकारे हे 3 निबंध येतात, वैचारिक, प्रसंग वर्णन आणि आत्मकथा. या 3 पैकी कुठलाही एक निबंध आपल्याला लिहायचा असतो आणि तो 8 मार्काचा प्रश्न असतो. तर अशा प्रकारे प्रश्न पाचवा टोटल 24 मार्काचा असतो. प्रश्न पाचवा अ 6 मार्क्स, प्रश्न पाचवा आ 10 मार्क्स, 10 6 16 आणि प्रश्न पाचवा ई 8 मार्क्स, असा टोटल रायटिंग स्किलचा हा टोटल 24 मार्काचा प्रश्न असतो. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलंय की टाइम मॅनेजमेंट, तर आपण बऱ्याच लोकांना वेळ पुरत नाही. तर वेळ कसा पुरत नाही, आपण जर अशा प्रकारे प्रश्नपत्रिका आपल्या जर डोक्यात ठेवली तर आपल्याला परीक्षा हॉलमध्ये गेल्याच्या नंतर पूर्ण पेपर चेक करण्याची गरज पडणार नाही. प्रश्न चौथा काय आहे? तर भाषा अभ्यासच असणार. प्रश्न तिसरा काय आहे? तर हा स्थूल वाचनच असणार. तर मित्रांनो, टायमिंग मॅनेजमेंट जर करायचे असेल तर आपल्याला 8 मार्काचा जर प्रश्न असेल तर त्याला त्याचे डबल मिनिट द्यावे लागतील. हा 8 द्यावे लागतील.
त्याला आहे मिनिट मार्क्स.
तर 8 मार्काच्या प्रश्नाला 16 मिनिटात तो प्रश्न झालाच पाहिजे. म्हणजे टोटल आपले 80 मार्काचा पेपर या ठिकाणी आहे, तर 80 मार्काचा डबल म्हणजे तुम्हाला येणार 160 मिनिट आपल्याला होतील. आणि 160 मिनिट म्हणजे किती तास झाले? 2 तास 40 मिनिटं होतील या ठिकाणी. तरी सुद्धा आपल्याकडे 20 मिनिटं शिल्लक राहतात. तर मित्रांनो, 20 मिनिटं शिल्लक राहिल्याच्या नंतर आपण पुन्हा क्वेश्चन पेपर चेक करू शकतो की आपला कुठला प्रश्न एखादा राहिलेला आहे का. तर अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही मार्काचं मॅनेजमेंट जर केलं तर मराठीचा पेपर अगदी सुटसुटीतपणे चांगल्या प्रकारे वेळेच्या अगोदर तुम्ही पेपर पूर्ण लिहू शकता. तर मित्रांनो, हे होते तुमचे SSC board paper pattern 80 mark हा बोर्डाचा पेपर पॅटर्न आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
वाटला.
भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.